हाय, मी स्वाती आणि Vlog with Swati मुसळेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. अ, दोन महिन्यापासून मी यांच्या मागे आहे की निजामाबाद जाऊया. अ, निजामाबाद shopping साठी एकदम बेस्ट आहे. अ, बरेच दिवसापासून चला चला म्हणत आहे, तर आज मुहूर्त लागला आहे आमचा जायचा, कारण आज सुट्टी आहे. हम्म, माझं सगळं आवरणं झालं आहे, किचनची कामे, कपडे सगळं सगळं झाले, लेकरांचं आवरणं झालं आहे, माझं जेवण, लेकरांचं जेवण, आमचं सगळं आवरून आम्ही बसलो. यांची अजून आंघोळ नाही आहे. सकाळपासून एकाचा झाला की एकाचा फोन चालू आहे. अं, बघू अजून आम्हाला किती वाजतील. साडे अकरा तर वाजलेले आहेत आता. अं, निजामाबादला जाऊन मला अं, एक साडी बघायची आहे, बाकी सगळी shopping मी आदिलाबादलाच करेल. आणि अजून मला लेस वगैरे, लटकन, अं, जे स्टिचिंगसाठी मटेरियल यूज होतं ना, मला ते सगळं घ्यायचं आहे. हम्म, एक चार पाच कुर्तीची वगैरे ऑर्डर आहेत मला, त्याच्यासाठी काही लेस वगैरे पाहिजे होत्या, ते सगळं घ्यायचं आहे. आणि निजामाबादमध्ये मी राहिलेली असल्यामुळे मला तिथली थोडी आयडिया आहे. फायनली आमच्या सरांचा आवरला आणि आम्ही निघालो आरमूर टू निजामाबाद. अगोदर यांची ड्युटी निजामाबादलाच होती, पण सध्या आरमूरला ट्रान्सफर झालं आहे. पण निजामाबाद आहे ते डिस्ट्रिक्ट आहे, आरमूर तालुका प्लेस समजा. इथं डुग्गूचं चालूही झालं की मम्मा आपण आधी वेणू mall ला जाऊ. आणि रस्त्यांनी जाताना म्हणजे हायवेला असं धान्य टाकलेलं वाळवलेलं तुम्ही कधी बघितलात का? ह्या निजामाबाद हायवेला मी नेहमी हे बघते, रस्त्याच्या साईडनी सगळं धान्य वाळवायला टाकलेलं असतं, म्हणजे बिंदास असतात ते लोक. आरमूर आणि निजामाबादच्या मध्ये सेंटरमध्ये एक साऊथचं बालाजी temple आहे. खूप फेमस temple आहे ते. बरेच दिवसापासून आमचा प्लॅन होता की जाऊया जाऊया, पण ते काही झालं नाही. मग हे बोलले आपल्याला काय जवळच आहे, shopping ही तेवढं काही नाही, जाऊन आपण temple ला जाऊन नंतर जाऊया निजामाबादला. मी बोलले की हां चला मग जाऊया म्हणून. आम्ही आलो त्या temple ला. इतकं छान वातावरण होतं तिथं, मस्त पूजा चालू होती. तिथले जे पंतुलू होते, म्हणजे आपण ज्यांना महाराज म्हणतो ना, इकडं पंतुलू म्हणतात, ते पूजा अर्चना करत होते. आम्ही गेलो तेव्हा म्हणजे पूजा चालूच होती त्यांची. आणि प्रत्येक देवाच्या डोरला कर्टन्स लावून होते, म्हणजे पडदे झाकूनच होते, उघडं काही केलेलं नव्हतं. पण आम्ही गेलो, एक थोड्या वेळ पूजा वगैरे झाली आणि नंतर त्यांनी एक एक करून प्रत्येक डोरचे कर्टन्स काढले. मग सगळे एक साथ गोविंदा गोविंदा म्हणायला लागले. इतकं छान वाटलं.
आम्ही देवाचं वगैरे दर्शन घेतलं. देवाला बघून असं वाटत होतं की तिरुपती बालाजीचंच दर्शन घेतलं. मग तिथं प्रसाद वगैरे बघितला, पण ते प्रसाद देणारे नव्हते.
सौरभ चला.
मग आम्ही आलो. एक शेजारीच एक पार्क होता. लेकरं थांबत नव्हते, चला पार्कमध्ये खेळू असं म्हणत होते. सौरभ छान खेळत होता, पण डुग्गूला हे स्लाइड व्यवस्थित खेळता येत नव्हतं. सौरभच्या मी खूप मागे होते, चल बेटा बस झाला आता जाऊया, कारण समोर जायचं होतं, उशीर होत होता.
कुठं बसला?
पण तो काय ऐकतच नव्हता. त्याला ते स्लाइड वरून उतरायचं म्हणजे मनच नव्हतं त्याचं. सारखं त्याचं खेळणंच चालू होतं. डुग्गू स्लाइडवरून पडल्यामुळं तो काही जात नव्हता, पण सौरभची फुल मस्ती चालू होती.
temple जवळच एक पार्क आहे, त्या पार्कमध्ये आम्ही आलो. हो ना? कुठं आलो? पार्कमध्ये. पण डुग्गू स्लाइड खेळतच नाहीये. हो ना? का खेळत नाहीये बेटा?
स्लीपर.
स्लिप व्हायलंय? काय व्हायलंय?
स्लीपर.
हे असं एक राऊंड फिरायचं होतं, काय म्हणते त्याला मला नाही माहिती. लेकरं यावर बसले होते, पण ते काही व्यवस्थित फिरत नव्हतं, बहुतेक तुटलं होतं त्याचं काहीतरी. यांना किती उतरा म्हणून म्हणत होते, पण लेकरं ऐकतेत का खेळण्यापुढे, ऐकतच नव्हते. त्यांना ते तुटकं मुटकं तेही खेळायचंच होतं त्यांना. लेकरं खेळत होते तोपर्यंत मी जाऊन बघितलं की प्रसाद देणारे आलेत का म्हणून, कारण लेकरं म्हणत होते की लाडू खायचा म्हणून. मग जाऊन मी प्रसाद घेऊन आले आणि यांना थोडं रागूनच काढावं लागलं की चला, नाहीतर आम्ही जातो तुम्हाला सोडून. तसं म्हणल्यावर कुठं इथून उठले हे. नंतर गाडीत बसून चौघांनी पण आम्ही प्रसाद खाल्ला आणि मग निघालो निजामाबाद. आमचं चालू होतं की अगोदर shopping करून घ्यायची, म्हणजे साड्या वगैरे बघून घ्यायच्या आणि नंतर दुसरीकडे जायचं.
ए वेणू mall, एक साडी घेऊन वेणू mall.
पण सौरभचं चाललेलं होतं की नाही, वेणू mall ला आधी जायचं, कारण तिथं खेळायला असतं लेकरांना आणि तो बऱ्याच वेळेस तिथं खेळलेला आहे. फायनली आम्ही पोहोचलो ह्या शॉपमध्ये. मुग्धा म्हणून हा शॉप आहे. सेम ह्याचं लुक मंदिरासारखंच आहे, म्हणजे असं वाटतं की मंदिरातच गेलो होतो आपण, पण खरंच हे एक शॉप आहे. मी निजामाबादमध्ये तीन वर्ष राहिले, पण कधीच ह्या शॉपला आले नाही. मग इथं काही साड्या बघितल्या. एक पर्पल कलरची साडी होती आणि एक ग्रीन कलरची. मला ठीक वाटल्या, पण त्यात काही कलर ऑप्शन्स नव्हते, म्हणून आम्ही दुसऱ्या शॉपला आलो, साऊथ इंडिया shopping mall ला. मी इथं बऱ्याच वेळेस आले अगोदरही. मला इथली shopping छान वाटती आणि जेव्हाही मी shopping ला जाते, स्पेशली साड्यांच्या, मला येल्लो कलरची साडी आवडती. पण मी आज ठरवलं होतं की मी येल्लो कलरची साडी मी घेणारच नाही म्हणून. बऱ्याच अशा साड्या ट्राय केल्या, तितक्याही आवडत नव्हत्या, तरी मी एक साडी फायनल केली.
चला मग साड्या घेणं झाल्या, हे बाहेर आलो. हे डेकोरेशन ना दसऱ्याच्या वेळेस केलेलं आहे या शॉपला. म्हणजे इकडं बतकम्मा फेमस असतो, तेव्हा सगळीकडं आपल्याकडं कसं दिवाळीला सगळे दुकानं वगैरे डेकोरेट करतात, तसंच इकडं बतकम्मा दसऱ्याच्या टाईमला करतात. नंतर खूप भूक लागली होती, मग आलो पाणीपुरी खायला. इथं पाणीपुरी खाणं चालू आहे आमचं. लेकरांना पण माझ्यासारखं उभा टाकूनच खायचं होतं. नंतर त्यांनी पेस्ट्री पण मागितली, एकाला रेड वेल्वेट आणि एकाला ब्लॅक फॉरेस्ट अशी पेस्ट्री घेऊन दिली.
डुगू खा खा.
त्यांचं खाणं चालू होतं. आम्ही पण एक पापड घेतली, ते खाल्लो आणि नंतर गेलो वेणू mall ला.
हो, इकडे इकडे.
नंतर सौरभचं चाललेलं की हे जम्पिंग जपांग म्हणतो तो ह्याला, हे खेळायचं म्हणून. केव्हाही आलं की तो हा हे नक्की खेळतो. म्हणजे असं mall मध्ये वगैरे हे सेफच असतं, व्यवस्थित असतं हे. नेमकं जेवलो होतो म्हणून, जेवण काय म्हणजे स्नॅक्स खाल्ला होता म्हणून त्याला मी नको म्हणत होते, पण तो ऐकत नव्हता. ठीक आहे म्हणून थोडा वेळ खेळू दिलं त्याला. आणि नंतर या तिघांना सोडून म्हणजे आमच्या पाहुण्याच्या घरी हे थांबले आणि मी एकटीच आले कुंभार गल्लीत. म्हणजे ही निजामाबादमधली फेमस गल्ली आहे स्ट्रीट shopping साठी. एकदम रिझनेबल आणि पाहिजे ते लेडीजचं सामान इथं भेटतं. म्हणजे इथल्या गल्ल्या अशा आहेत की जसं काय भुलभुलैयाच, कुठून कुठं निघलं कळतच नाही. मग माझी shopping झाली. मला थोडं ड्रेसेससाठी लेस पाहिजे होत्या, काही बीड्स पाहिजे होते, पॅचेस पाहिजे होते. सगळं घ्यायला मला वेळ पण बस झाला नाही, जेवढं झालं तेवढं मी घेतलं. आणि हे एरिया असा आहे की तिथं कारमध्ये जात नाही, म्हणजे जाती पण तिथं पार्किंगला जागा राहत नाही, म्हणून ह्यांनी इकडंच थांबलेले होते. नंतर मी ऑटो करून यांच्याकडे गेले आणि तिथून बसून आम्ही आरमूरसाठी निघालो. हे आता पोहोचलो आम्ही आरमूरमध्ये. आरमूरमध्ये पण mall वगैरे आहेत, पण तितकं नाही. एक जीवन रेड्डी mall म्हणून आहे, ठीकठाक आहे, ट्रेंड्स वगैरे आहेत त्यात, पण तितकी व्हरायटी वगैरे नसती त्यात. असं करत आलो आम्ही आमच्या घरी. घरी आल्याच्या नंतर काय लेकरांना भूक लागलेली होती, मग पटकन स्वयंपाक बनवला. काहीही झालं तरी आपल्याला लेकरांसाठी का होईना घरी आल्या स्वयंपाक बनवावाच लागतो, तो किती उशीर झाला तरी चालेल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि ही माझी साडी अशी पेस्टल कलरमध्ये बनारसी फ्लोरल प्रिंटवाली ही साडी आहे. तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.